नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. G H V national I T S L कंपनीचे चौपदरीकरणाचे नागपूर सुरत महामार्ग क्रमांक सहाचे बंद काम मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने आजपासून केले सुरू. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे जिल्हा परिषदेचा आवारात व पंचायत समिती देवपूरच्या आवारात या ठिकाणी केले निदर्शने. जी एच व्ही कंपनी नागपूर सुरत महामार्ग क्रमांक सहाचे चौपदरीकरणाचे काम दिनांक चार आठ दोन हजार अठरापासून काम बंद करण्यात आले होते. काही अप्रवृत्तीचे लोकांनी या कंपनीला काही महिन्यापासून त्रास देणे सुरू ठेवले होते, म्हणून चार ते पाच दिवसापासून संपूर्ण काम बंद करण्यात आले. नागपूर सुरत महामार्ग मोठा असल्याने एक दिवस काम बंद केले तरी लाखो रुपयांचे नुकसान होते. आज दिनांक सात आठ अठरा रोजी मान्य जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेबांशी मीटिंग करून आजच्या आज काम सुरू करण्याचे आदेश दिलेत. जर कोणी या कामाला अडथळा आणत असतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि काम सुरू ठेवा असे आदेश झाल्याने दिनांक सात आठ अठरा रोजीपासून संपूर्ण कामे सुरू करण्यात आली आहेत असे अभय सिंग यांनी आवाहन केले.
का काम जी एच बी कंपनी द्वारा किया जा रहा है. कुछ असामाजिक तत्वों के रुकावट द्वारा कंपनी ने दिनांक चार आठ दो हज़ार अठारह से काम बंद कर दिया था, लेकिन आज G H B company, national highway और I T N L K वरिष्ठ लोग माननीय जिलाधिकारी के कार्यालय में बैठक हुआ, जिससे माननीय जिलाधिकारी साहब ने तुरंत काम चालू करने का आदेश दिया और जो भी असामाजिक तत्वों द्वारा स्टाफ को धमकाना या काम में रुकावट डालना, ऐसा कुछ भी प्रतिक्रिया करते हैं तो उनके ऊपर कठोर कार्रवाई करने का आदेश प्रशासन द्वारा दिया गया है, ऐसा माननीय जिलाधिकारी साहब ने बोला है. और आज दिनांक सा, सात आठ दो हज़ार अठारह से कंपनी फिर से काम नेशनल हाईवे महामार्ग छः का कर रही है.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे आज दिनांक अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या आवारात राज्यस्तरीय प्रलंबित मागण्यासंदर्भात शासनाचे धोरणाचा निषेध करण्यासाठी एक दिवसाचा संप करून काम बंद आंदोलन करण्यात आले. सातवा वेतन आयोग लागू, दिवाळीपूर्वी फरक द्यावा आणि श्री गणेशायांच्या आगमन अगोदर पंचवीस हजार वेतन आयोगापोटी आगाऊ द्यावे.
अंशदान पेन्शन रद्द करून पूर्ववत पेन्शन द्यावे, ग्रामविकास सुधारित आकृती महाराष्ट्र विकास सेवेची पदे त्वरित भरावी, जिल्हा परिषदेतील ड्रायव्हर यांची पदे पूर्ववत ठेवावी, करार व कंत्राटी पद्धतीने वर्षानुवर्षे कर्मचाऱ्यांना कायम करावे, आरोग्य कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत निर्णय न झाला, अशा सर्व मागण्यांसाठी आज निदर्शने व आंदोलन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष दिनेश महाले, दीपक महाले, महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक संघाचे उपाध्यक्ष व अध्यक्ष सर्व या सौ संपात सहभागी होते. पंचायत समितीच्याही आवारात धरणे आंदोलन व एक दिवसाचा संप करण्यात आला. वरीलप्रमाणे सर्व मागण्या येथील कर्मचाऱ्यांच्या आहेत. या ठिकाणी एक दिवस संपूर्ण कार्यालयातील कर्मचारी यांनी आंदोलन करून निदर्शने केली. यावेळी वैशाली निकम, संगीता सोनवणे, प्रमिला मदने, जयश्री बोरसे, भास्कर बलकार, दीपक भोई, महेंद्र नेरकर, किरण मोरे, विकास चव्हाण, लिपिक संघटनेचे सचिव डी एम पाटील, प्रीतम देसले, लक्ष्मीकांत वाघ, विजय जोशी, धन्नो पवार आदी सर्व कर्मचारी उपोषण व आंदोलनाला हजर होते.
हम सब असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? हम सब, हम सब, हम सब, हम सब.
हम सब. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. हम सब, हम सब, हम सब. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेचा. हम सब, हम सब. असं का?
सरकारने मान्य कराव्या यासाठी आज सात ऑगस्ट रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप आम्ही सर्व सर्व संघटना मिळून आज एक दिवसाचा लाक्षणिक संप केलेला आहे. आणि या संपामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत, सातवा वेतन लागू करणे, त्यानंतर अंशदायी पेन्शन लागू करणे, वेतन त्रुट्या लागू आपलं वेतन त्रुट्या दूर करणे, सुधारणा करणे, तदनंतर ग्राम विकास विभागाच्या सुधारित आकृतीबंधमध्ये पदनिर्माण कमी करू नये, महाराष्ट्र विकास सेवामधून वर्ग दोनची पदोन्नती पदे तात्काळ भरण्यात यावीत, ग्रामविकासाने चार जून अठरा रोजी कनिष्ठ सहाय्यक या पदाची पदोन्नती धोरणामध्ये पदवीधरची अट रद्द करावी, जिल्हा परिषद अंतर्गत काम कार्यरत वाहन चालकांची पद पूर्ववत ठेवावीत, अशा या आमच्या पाच दिवसाचा आठवडा, <clears throat> निवृत्तीचे वय साठ वर्ष करावे, अशा अनेक प्रलंबित मागण्या आमच्या वर्षानुवर्षापासून प्रलंबित आहेत. त्याला सरकार आत्तापर्यंत मंजुरी दिलेली नाही आणि म्हणून आज एक दिवसाचा लाक्षणिक संप आम्ही संघ सर्व संघटनां मिळून पूर्ण आपलं संप करीत आहोत. यापुढे समजा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत संपावर जाण्याची आम्ही घोषणा करीत आहोत.
मोरे, पंचायत समिती धुळे येथे कनिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. आजचा जो संप आहे तो सातवा वेतन आयोग लवकरात लवकर लागू करण्याबाबत आहे. त्याच्यानंतर अंशदायी पेन्शन योजनेचे जे कर्मचारी आहेत त्यांना नियमित पेन्शन योजना लागू करणे, तसंच जे शासनाचे बेनिफिट आहेत ते वेळोवेळी सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावे, याप्रमाणे आमच्या सर्व मागण्या या पूर्ण करण्यात याव्या, यासाठी हा संप आहे.